7 अधिक 7चा छेद 10 अधिक 7चा छेद 100 अधिक 7चा छेद 1000 बरोबर किती? तर विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न अतिशय साध्या पद्धतीने आपण सोडवणार आहे. या प्रश्नाला आपल्याला दशांश चिन्हामध्ये रूपांतरित करायचं आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी 7 ही पूर्ण संख्या आहे म्हणून त्याला जशीच्या तशी ठेवूया. 7 अधिक, आता या ठिकाणी पहा 7चा छेद 10, या ठिकाणी 10 ने 7ला भाग देऊया. 10च्या पाड्यामध्ये 7 येणार नाही म्हणून पहिला भाग शून्याचा देऊया. 0 पॉईंट, पॉईंट नंतर 1 0 आपण घेऊ शकतो आणि 10 7 70 म्हणजे आपल्याला मिळाले 0.7. तर एक निरीक्षण केलं असता आपल्या लक्षात येते विद्यार्थी मित्रांनो की 7च्या छेदामध्ये 10 आहेत म्हणजे 1 वर 1 0 आहे. तर या ठिकाणी उत्तर आलेलं आहे 0.1 म्हणजे पॉईंट नंतर एक अंक फक्त उजव्या बाजूला आहे. तर या निरीक्षणावरून समोरच्या अपूर्णांकाचं उत्तर, तर या ठिकाणी 1 वर 2 0 आहे, याचाच अर्थ काय असणार की 0 पॉईंट नंतर उजवीकडे 2 अंक असायला पाहिजेत. आता या ठिकाणी वर तर केवळ 7 आहे, मग 2 अंक कोणते, तर पहिला 0 घेऊया आणि नंतर 7 घेऊया. परत या ठिकाणी छेदामध्ये 1 वर 3 0 म्हणजे 1000 आहेत. या अपूर्णांकाचं उत्तर 0 पॉईंट दशांश चिन्हाच्या उजवीकडे 1 2 3 अंक असायला पाहिजेत, पण प्रत्यक्षामध्ये अंशामध्ये एकच अंक आहे म्हणून 2 0 वाढवूया आणि नंतर 7 घेऊया. हे बघा पॉईंट नंतर 1 2 3 अंक आपल्याला मिळालेले आहेत. आता ही बेरीज आपण उभी मांडणी करून घेऊया. आता बघा 7 पूर्ण आहे, 7 पूर्ण आहे म्हणून 7 नंतर आपण पॉईंट देऊ शकतो. आता सगळ्यात जास्त पॉईंट नंतर अंक असणारी संख्या मोजायची आहे. 1 2 3 अंक आहेत म्हणून 3 0 आपण ठेवून देऊयात. आता या ठिकाणी 7.0 याचाच अर्थ किंमत 7च आहे. पॉईंट नंतर 0 कितीही घेतले तरी काही फरक पडत नसतो. आता या 7ची मांडणी करून घेऊया. बघा पॉईंट खाली पहिले पॉईंट लिहायचा आहे, नंतर डावीकडचा अंक एककाखाली लिहून घ्यायचा आहे, नंतर हा 7 दशांशाच्या खाली आहे म्हणून दशांशाच्या खाली लिहून घ्या. नंतर या 7ची सुद्धा, या 0.07ची सुद्धा मांडणी करूया. पॉईंट खाली पॉईंट, डावीकडचा अंक लिहून घेऊया आणि उजवीकडे हा दशांशाखाली 0 आणि शतांशाखाली 7 लिहून घेऊया. परत या 0.007ची मांडणी करताना पहिले पॉईंट लिहूया, डावीकडचा 0 आणि उजवीकडचे तीनही अंक ॲज it is लिहून घेऊया. बघा अशी मांडणी केलेली आहे. आता बघा यानंतर हे 0.7 जरी असले याच्या पुढे आपण 2 0 वाढवले म्हणजे 0.700 जरी झाले तरी त्याची किंमत तेवढीच असते. तर यानंतर याच्या समोर सुद्धा काही नाहीये, आपण एक 0 ठेवू शकतो म्हणजे आपल्याला उभी बेरीज करताना सोपी जाईल. तर या ठिकाणी 0 0 0 7 बरोबर 7.
या ठिकाणी आपण शतांशाची बेरीज करूया, 0 0 0 7 म्हणजे 7. परत दशांशाची बेरीज करूया, 0 7 0 0 म्हणजेच 7, पॉईंटशी पॉईंट आणि या ठिकाणी सुद्धा साताशी 7 म्हणजे आपलं 7.777. हा पर्याय कुठं दिसतो आपल्याला? तर पर्याय क्रमांक डी यामध्ये अशा प्रकारचं उत्तर दिसते, 7.773. अधिक 3चा छेद 100 अधिक 3चा छेद 1000 अधिक 3चा छेद 10 लाख बरोबर किती? तर या ठिकाणी या प्रश्नाला आपण अगदी काही सेकंदामध्ये सोडवणार आहे. तर बघा, या ठिकाणी 3 पूर्ण संख्या आहे म्हणून ती जशीच्या तशी घेऊया. आता 3चा छेद 100 हा अपूर्णांक सोडवताना छेदामध्ये जर का 10 किंवा 10च्या पटीतील संख्या असतील, जशी की 100, 1000, 10,000, तर प्रत्यक्षात भागाकार करायची काहीच आवश्यकता नसते. आपण ट्रिक अशी लावू शकतो की बघा, छेदामध्ये 1 वर 2 शून्य आहे म्हणजेच 0 पॉईंट पॉईंट नंतर 2 अंक असायला पाहिजेत, परंतु अंशामध्ये मात्र एकच अंक आहे म्हणून आपण 0 3 अशा प्रकारे लिहू शकतो. या ठिकाणी विचार केला असता 0 पॉईंट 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 नंतर 3 अंक पाहिजेत, कारण 1 2 3 0 आहे, परंतु प्रत्यक्षात वर 3 एकच अंक असल्यामुळे 2 0 वाढवूया आणि हा तिसरा अंक बघा, दशांश चिन्हानंतर 1 2 3 आणि 1 2 3 0 आहेत. या ठिकाणी सुद्धा आपण 0.0 मोजूया, 1 2 3 4 5 6, 6 आहेत म्हणून 1 2 3 4 5 आणि सहाव्या स्थानावर आपण 3 ठेवून देऊया. चला एकूण अंक मोजूया दशांश चिन्हाच्या उजवीकडे 1 2 3 4 5 6 बरोबर आहे. तर आता ही बेरीज सोडवण्यासाठी आपण उभी मांडणी करून घेऊया. 3.1 2 3 4 5 6, 6 वेळा पॉईंटच्या नंतर अंक आहेत म्हणून आपण 6 वेळा 0 ठेवून देऊया. 2 3 4 5 6. आता 3.6 वेळा 0 म्हणजेच याची किंमत सुद्धा 3च आहे. पॉईंट नंतर कितीही 0 वाढवले तरी ही किंमत बदलत नसते. तर आता या 0.03ला आपण मांडणी करून घेऊया. पॉईंट खाली पॉईंट द्यायचा आहे, डावीकडचा अंक 0 आणि उजवीकडचे 0 3 बरोबर वरच्या स्थानाखाली बरोबर लिहून घ्यायचे. त्यानंतर याची मांडणी करून घेऊया. पॉईंट खाली पॉईंट, डावीकडचा अंक 0 आणि उजवीकडचे 3 अंक 0 0 3. परत शेवटची दशांश चिन्हयुक्त संख्या आपण या ठिकाणी लिहून घेऊया. पॉईंट खाली पॉईंट, डावीकडे 0 आणि उजवीकडे सुद्धा 0 0 0 0 0 1 2 3 4 5, 5 वेळा 0 झालेत आणि नंतर हा 3. आता याची बेरीज आपण करून घेऊया.
आपल्या सोयीसाठी यावर आपण आणखी 3 शून्य वाढवून देऊया. याच्या बाजूला 1 2 3 आणि 4 शून्य वाढवूया, म्हणजे आपल्याला अशी बेरीज करताना सोयीची होईल. 0 0 3 म्हणजेच 3. आता या ठिकाणी 0, या ठिकाणी सुद्धा 0, परत 3 अशी 3, 3 अशी 3, 0 अशी 0, पॉईंटची पॉईंट आणि 3 आणि 0 3. तर आपलं उत्तर आलेलं आहे 3.033003. म्हणजेच असा पर्याय कुठं दिसतो आपल्याला, तर असा पर्याय आपण पाहिला असता पर्याय बी मध्ये उत्तर दिसते 3.033003. तर पर्याय क्रमांक बी हे या प्रश्नाचं उत्तर आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.